तर हाय सर्वांना, आज बनवते मी ढोकळा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी बेसन, थोडीशी साखर, थोडंसं मीठ, थोडीशी हळद. तर चला ढोकळा बनवायला घेऊ. तर मी हा बेसन यामध्ये टाकून घेते. याला छान प्रकारे असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून याच्यामध्ये गाठी राहणार नाही. छान असं हे मिक्स झालं की यामध्ये आपण थोडीशी साखर टाकून घेऊ आणि मग यामध्ये आपण मीठ पण टाकून घेऊ आणि परत याला छान असं मिक्स करून घेऊ. हे छान असं मिक्स झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घेऊ. पाणी हळूहळू थोडं थोडं टाका. हे बघू शकता, याला आणखीन त्यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे, कारण हे खूप गाढं वाटतं. पण असं मिक्स झाल्यावर आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे आणि चेक करायचं आहे की आपलं बॅटर्स बरोबर आहे की नाही. चम्मचनी हे बघा, टाकल्यावर लगेच हे असं हे होते. तर चम्मच असा उलटा करून बघा आणि हे बघा दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही बॅटर तयार करून घ्या. आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. याला छान आणखी मिक्स करून घ्या. जितकं जास्त वेळ तुम्ही असं याला मिक्स करणार, फिरवणार, तेवढा ढोकळा छान मऊ, लुसलुशीत, जाळीदार होणार. अशा प्रकारे. तर यामध्ये आपण आता इनो टाकून घेऊ.
यावर मी थोडंसं पाणी टाकते, कारण हे असं रिॲक्ट लगेच याला आपल्याला मिक्स करायचे, वेळ न घालवता, ज्यामुळं रेड स्पॉट येतात असं काहीही होणार नाही. हे बघा किती छान असं फ्लफी बॅटर झालेलं आहे आपलं. हे तळापर्यंत असं फिरवून घ्यायचं आहे, कारण इनो पूर्ण बॅटरमध्ये मिक्स झालं पाहिजे. बघ याचा कलर पण चेंज झालेला आहे. बघा याला बबल पण यायला चालू झाले आहेत. ढोकळा खाताना छान लागतो, पण तो एक दोन घास खाल्ले की घशात अडकल्यासारखं होतं आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू, ऑइल टाकून घेऊ आणि याला छान परत मिक्स करून घेऊ. एकाच डायरेक्शनमध्ये याला फिरवत राहायचे, कारण याच्यामध्ये जी एअर तयार झाली ती निघून जाणार नाही आणि ढोकळा काढल्यानंतर असा खाली बसणार नाही. हे बघा छान असं बॅटर तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट आणि मस्तच. तळापासून एका डायरेक्शनमध्ये याला दोन तीन मिनटं तरी फिरवून घ्यायचे. जेव्हा याला बबल यायला चालू होते तुम्ही फिरवणं बंद करू शकता. याला दहा मिनटे रेस्ट देऊ. हे बघा दहा मिनटानंतर किती छान असे बबल आलेले आहेत. तर चला आता आपण ढोकळा बनवून घेऊ. छान असं पूर्ण साईडने मी लावून तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेऊ. हे बघा किती स्मूथली ते बॅटर हे मी पूर्ण टाकून घेतले. याला थोडंसं डॅप करू, एक सारखं व्यवस्थित सगळीकडे पसरेल. गॅस चालू करून घेऊ, पाणी टाकून घेऊ.
पाणी टाकून घेतले. त्या पाण्याला आता छान अशी उकळी येऊ देऊ. नंतर हे बघू शकता, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे बॅटर ठेवून घेऊ. ती मी काढून घेतलेली आहे आणि हे झाकण आपण लावून घेऊ. वीस मिनटं याचं शिजवून घेऊ. चला तर वीस मिनटं झालेली आहेत, पण गॅस बंद करून घेऊ. त्याला थोडंसं थंड होऊ देऊ. झाकण काढून घेऊ. हे बघा, ढोकळा मी काढून घेतला आहे. आता याच्यामध्ये घेऊन त्याच्याने चेक करून बघू. हे बघा, थोडं पण चिकटलेलं नाही आहे. याचा अर्थ ढोकळा आपला एकदम परफेक्ट झालेला आहे. थंड करून घेऊ आणि ढोकळ्यावर लागणारं पाणी तयार करून घेऊ. तर चला, गॅसवर पातेलं ठेवून घेतले. आता यामध्ये आपण थोडंसं ऑइल टाकून घेऊ आणि मग यामध्ये मोहरी घालून घेऊ. की लगेच यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊ. हिरवी मिरचीला छान असं परतून घेऊ, जेणेकरून त्याच्यातला तिखटपणा गेला तर ते आपल्याला ढोकळ्यासोबत सुद्धा खाता येईल. आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ. आता यामध्येच आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊ, थोडंसं मीठ, थोडीशी साखर, हे छान असं मिक्स करून घेऊ. याला एक उकळी काढून घेऊ. हे बघा, पाण्याला छान अशी उकळी आलेली. अर्धा लिंबू पिळून घेऊ. आंबट गोड असं हे पाणी तयार होईल. गॅस बंद करून घेऊ आणि मी यामध्येच कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. चला, प्लेटमध्ये ढोकळा काढायला तयार आहे. याला आपण टाकून घेऊ. पण हे बघू शकता, तयार आहे आपला ढोकळा. त्याला कट करून घेऊ. तुम्ही पण असा ढोकळा नक्की ट्राय करून बघा.
दिसते चिटकत नाही, खाली बसत नाही आहे, लगेच सोडलं की असं होतोय. तर चला यावर पाणी टाकून घेऊ. हे बघा, मस्त असा तयार आहे आपला ढोकळा. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छान नव्या रेसिपीसोबत. बाय.